साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं बदलापूर ठाणे आणि कोलकाता येथे घडलेल्या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर जत तालुक्यातील पोलीस प्रशासनाचाही आम्ही निषेध व्यक्त करतो. त्याचे कारण असं आहे की सीमावर्ती भागामध्ये आज राजरोसपणे गुगवाड असू दे, मुत्संडी असू दे किंवा पूर्व भागातील कोणत्याही ओलात किंवा इतर भागामध्ये असू दे, अवैधरित्या जुगार अड्डे चालू आहेत, बेकायदेशीर दारू विक्री चालू आहे, चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींमुळं तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलेलं आहे. आज नशेच्या गोळ्या, गांजा सहजरित्या शहरात, तालुक्यात सगळ्या ठिकाणी उपलब्ध होतो. त्याचबरोबर आज जो विजापूर गुहागर राज म्हणजे हायवे आहे, या हायवेवरती दुतर्फा अगदी सीमा भागामध्ये सगळीकडं म्हणजे खास करून मुत्संडी भागामध्ये जे जे हॉटेल्स चालू आहेत या सगळ्या हॉटेल्सवरती सगळे बेकायदेशीर धंदे चालू आहेत. बेकायदेशीर दारू विक्री चालू आहे, वेश्या व्यवसाय चालू आहे, त्याचबरोबर गांजा विक्री चालू आहे, जुगार अड्डे चालू आहेत. यामुळं या तालुक्यातील युवक शेतकरी देशोधडीला लागण्याची वेळ आलेली आहे. पोलीस प्रशासनाचं कसलंही नियंत्रण नाही आहे. त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्काचं सुद्धा कसल्याही पद्धतीचं इथं नियंत्रण नाही आहे. दारूची दुकानं रात्री दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत, एक एक वाजेपर्यंत, अगदी जसं मिनी गोवा आज जत झाले म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. एवढी भयानक परिस्थिती या जतमध्ये या पोलीस कारभाऱ्यांनी करून ठेवलेली आहे. आज कर्तबगार डी वाय एस पी आहेत, त्यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. बरेच अधिकारी आज अधिकाऱ्यांचे लोकांकडून प्रश्न आमच्याकडे येतात की अधिकारी बेकायदेशीररित्या, अतिशय दुर्दैवी बाब आहे की अगदी पानपट्टीवाल्याला सुद्धा इथं आता हप्ते चालू आहेत असं आम्हाला समजतंय. पानपट्टीवाल्यापासून सर्व धाबे मालकांना म्हणजे त्यांनी सवलतच दिलेली आहे हप्ते घेऊन की तुम्ही बेकायदेशीर धंदे चालू करा. हे सगळे धंदे जर ताबडतोब बंद झाले नाही तर जत तालुका काँग्रेस कमिटी स्वतः सक्षम आहे, रस्त्यावर उतरणार आहे आणि हे सगळे धंदे तालुका काँग्रेस कमिटी आमच्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली बंद केल्याशिवाय चार दिवस राहणार नाही. पोलीस प्रशासनानं वेळेत जागं व्हावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू आणि आम्ही स्वतः ग्राउंडवरती उतरून हे सगळे धंदे बंद पाडू.
Press the bell icon on the YouTube And never miss another update.